नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या गौरव कलश यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी घेतले श्री राजराजेश्वराचे दर्शन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्र गौरव रथ कलश यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असून ती रथयात्रा आज 30 एप्रिल रोजी अकोला जिल्ह्यात आली असून कलश यात्रेचे अकोला जिल्ह्यात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या गौरव कलश यात्रेत राज्याचे उद्योग, आदिवासी विकास, मृदा व जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा सहभाग होता. अकोला जिल्ह्यात कलश रथयात्रा आल्यानंतर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी अकोल्याचे ग्रामदैवत श्री राजराजेश्वर मंदिरात दर्शन घेतले व महाआरती केली. यावेळी आमदार संजय खोडके, आमदार अमोल मिटकरी, महानगर अध्यक्ष विजयजी देशमुख, जिल्हाध्यक्ष मोहम्मद बद्रुजमासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा व ग्रामीणचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महोत्सव आणि त्या महोत्सवाला साजेसं असं महाराष्ट्र गौरव रथ यात्रा याचं आयोजन सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा महाराष्ट्र राज्याचे आपल्या लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, सन्माननीय प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब ज्यांची ही संकल्पना, या सर्वांनी मोलाचा योगदान ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या महामानवांनी आणि ज्या ज्या परिसरातून या संयुक्त महाराष्ट्रासाठी आला, असा या महाराष्ट्राला गौरव देण्यासाठी, संयुक्त महाराष्ट्र याची ओळख दाखवण्यासाठी महाराष्ट्र गौरव यात्रेचं कलश यात्रा म्हणून याला आपण सुरुवात केली. हे प्रत्येक विभागातून सुरू झाली. आपल्या विभागाची रथयात्रा आज आपल्या अकोला शहरात आली. इथले आमचे मित्र, मोठे बंधू सन्माननीय अमोलजी मिटकरी साहेब, विधान परिषद सदस्य, तसंच बदरूभाई युवा अध्यक्ष आमच्या सुधाताई खोडके.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.